राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा शिवारात रविवारी संध्याकाळी घरासमोर उभा करून ठेवलेला ट्रॅक्टर बिगर कठड्याच्या विहिरीत कोसळल्यानं दोघा बालकांचा करुण अंत झाला. तालुक्यातील तावरे वस्तीवर ही घटना घडली. तावरे वस्तीवर शेखर तावरे यांची कालव्याच्या कडेला वस्ती आहे. ते त्या वस्तीवर कुटुंबियांसह राहतात. त्यांना सहा वर्षांची अनुष्का आणि दीड वर्षाचा प्रथमेश अशी दोन मुलं आहेत. रविवारी सायंकाळी शेखर तावरे यांनी त्यांच्या स्वराज ट्रॅक्टरला गाडी जोडून त्यांनी जनावरांसाठी ऊस आणला होता. हा ट्रॅक्टर बैलगाडीसह विहिरीजवळ उभा करून ते शेतातील बाऱ्या देण्यासाठी गेले. घरातील मोठी माणसे शेतात काम करत असताना शेखर तावरे यांची लहान मुले अनुष्का आणि प्रथमेश ट्रॅक्टरजवळ खेळत होती. खेळ खेळता खेळता ही भावंडे ट्रॅक्टरवर चढली. ट्रॅक्टर त्यावेळी गिअरमध्ये होता. याच ट्रॅक्टरच्या मागे विहीर होती. ट्रॅक्टर विहिरीच्या बाजूने असलेल्या उतारावर उभा केला होता. दोघा मुलांपैकी कोणीतरी ट्रॅक्टरचा क्लच दाबताच गिअरमधून मोकळा झालेला ट्रॅक्टर काही सेकंदात मुलांसह विहिरीत कोसळला. ही घटना बघणाऱ्या वस्तीवरील लोकांनी पळत जाऊन ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्नही केला, मात्र बैलगाडीत असलेल्या ऊसाच्या ओझ्यामुळे ते शक्य झालं नाही. निष्पाप मुलांच्या मातापित्यांनी रडून आकांत केला, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक गावंडे, हवालदार मरकड, पोलीस शिपाई भांडवलकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी तावडे वस्तीकडे धाव घेतली. क्रेनच्या साहाय्यानं ट्रॅक्टर विहिरीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो निष्फळ ठरला. विहीर कालव्याला खेटूनच असल्यानं विहिरीस भरपूर पाणी आहे. ट्रॅक्टर पूर्णपणे पाण्यात बुडाल्यानं क्रेन ट्रॅक्टरपर्यंत पोहोचू शकत नव्हतं. वीज मंडळानं तातडीनं वीज पुरवठा सुरू करून दिल्यानं विहिरीवरील मोटारी चालू करून दिल्या. तरीही रात्री उशिरापर्यंत बहीण भावांना तसेच ट्रॅक्टरला विहिरीतून वरती काढणं शक्य झालं नव्हतं. तावरे कुटुंबावर संकटानं घालाच घातला होता. तावरे कुटुंबातील थोरल्या मुलीचा दोन वर्षापूर्वी कालव्यात बुडून करुण अंत झाला होता. त्यात या दोघा बालकांचाही बळी गेल्यानं त्यांची वंशवेलच खुडली आहे. तर शेखर तावरे यांच्याही उजव्या हाताची बोटं कडबाकुटीत गेल्यानं ते देखील हाताने अधू झालेत. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सी चोवीस ताससाठी गोविंद साळुंके, राहुरी.